Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
शिरढोण कवठेमहांकाळ मार्गावर अपघातात वृद्ध ठार. शिरढोण कवठेमहांकाळ मार्गावर क्रेन चालकाने क्रेनचा अचानक ब्रेक दाबून रस्त्यातच क्रेन थांबवल्याने मागून येणारी मोटरसायकल क्रेनला धडकून झालेल्या अपघातात नामदेव विष्णू पाटील, वय वर्ष साठ, राहणार आगळगाव यांचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की क्रेन चालक अझरुद्दीन कोतवाल, राहणार नागज, तालुका कवठे महांकाळ, क्रेन नंबर सतरा एव्ही चौसष्ट पंचावन्न घेऊन जात असताना कोतवाल यांनी क्रेनला अचानक रस्त्यातच थांबवले. त्यामुळे मोटरसायकलवरून नंबर एम एच बारा ए टी साठ शून्य तीन येत असलेल्या नामदेव पाटील यांची मोटरसायकल क्रेनच्या मागील बाजूस धडकली. या अपघातात नामदेव पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी समर्थ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तथापि उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी त्यांची पत्नी शीलाताई नामदेव पाटील यांनी क्रेन चालक शरफुद्दीन कोतवाल याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. अधिक तपास तासगाव पोलीस करत आहेत.